अंगणवाडी सेविकांनो, राज्यातील प्राथमिक शिक्षण व्यवस्थेमध्ये मोठा आणि महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. आता प्राथमिक शाळेतील शिक्षकांना थेट अंगणवाडीमध्ये जाऊन शिकवावे लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाच्या या नव्या आदेशानुसार प्राथमिक शिक्षकांनी आठवड्यातून किमान एक दिवस अंगणवाडीमध्ये शिकवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. या निर्णयाचा मुख्य भाग उद्देश काय आहे, तर अंगणवाडीतील लहान मुलांना शैक्षणिक त्यांचा पाया जो आहे तो अधिक मजबूत व्हावा यासाठी सरकारने हा ठोस निर्णय घेतलेला आहे. एक तर पहिलं बघा, पहिलीतील ज्यावेळेस मुलं मुलं पहिलीमध्ये जातात त्याच वेळेस मुलांना सर्व काही गोष्टी आल्या पाहिजे, यामुळेच सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की शिक्षकांनी अंगणवाडीमध्ये जाऊन पहिलीचं शिक्षण त्यांना देण्यात यावं असं सरकारचं म्हणणं आहे. सरकारच्या मते जर लहान मुलांना लहान वयातच अक्षर ओळख, आकडे ओळख आणि शाळेची सवय लागली तर पुढील शिक्षण शिक्षण अधिक सोपे त्यांना होणार आहे. या आदेशानुसार प्राथमिक शिक्षकांनी आपल्या शाळेपासून पाच किलोमीटरच्या परिसरातील अंगणवाडीत जावे आणि तिथे मुलांना प्राथमिक ज्ञान द्यावे असं सरकारचं म्हणणं आहे. बघा, पहिली इयत्ता शिकवणाऱ्या शिक्षकांवर अधिक जबाबदारी टाकण्यात येणार आहे. जे काय पहिली वर्गाला शिकवणारे शिक्षक आहेत त्यांनाच हे काम या ठिकाणी अंगणवाडीमध्ये जाऊन लहान मुलांना शिकवण्याचं काम सरकार लावणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांना शैक्षणिक कामकाजामध्ये मदत करणे आणि योग्य मार्ग मार्गदर्शन करणे तेही शिक्षकांचे कामच असणार आहे. बघा, त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना देखील शैक्षणिक कामामध्ये मदत करणे आणि त्यांना पहिलीच्या वर्गाचं जे जे काही शिक्षण असतं ते त्यांना ते त्या पद्धतीनं मार्गदर्शन करणे असं सरकारनं शिक्षकांना सांगितलेलं आहे. या निर्णयामुळे अंगणवाडीतील मुलांना शाळेची भीती राहणार नाही, पहिलीत प्रवेश घेणे सोपे होणार आहे आणि शिक्षणाचा दर्जा सुधारणार आहे असा सरकारचा या ठिकाणी सरकारने दावा केलेला आहे. याशिवाय पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी तसेच शाळेतील विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अंगणवाडीतील मुलांचा सहभाग करून घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यानंतर अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या मुलांना शिक्षण आणि अंगणवाडी सेविकांच्या सहीने प्रमाणपत्र दिले जाणार आहे. बघा, या ठिकाणी पूर्ण अभ्यासक्रम झाल्यानंतर शिक्षक शिक्षक आणि अंगणवाडी सेविकांच्या सहीने प्रमाणपत्र दिले जाणार आहे. मात्र या निर्णयावर संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. काही शिक्षकांच्या मते आधीच कामाचा ताण जास्त आहे, तर दुसरीकडे हा निर्णय मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचा ठरणार असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. एकंदरीत पाहता अंगणवाडी आणि प्राथमिक शिक्षक यांचा समन्वय साधारण साधण्याचा हा प्रयत्न देखील सरकारचा आहे. तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? तुमच्या मते खाली मध्ये कमेंट करा. तर आपल्याला याबद्दल काय वाटतं हे आपण कमेंट करून नक्की सांगा. सरकारने घेतलेला हा निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे हे देखील आपण कमेंट करून नक्की सांगा.